तिथं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले तीच परिस्थिती महाराष्ट्रामधली आहे किती बंबाव जरी केली किती शिव्या जरी घातल्या किती घाणेड्या आम्हाला जरी बोललं तर आमची मतं वाढत आहेत महाराष्ट्राला कळतंय की राजकीय संस्कृती काय लयाला गेलेली आहे त्याच्यामुळे आम्ही जे विकासात्मक काम करून टीका न करता महाराष्ट्राला पण दाखवून देतोय की आम्ही असल्या फालतू टीकेला किंमत देत नाही आम्ही आमचं काम करत चाललेलो आणि त्याचा परिणाम त्यांनी सारखं सारखं बोलत राहावं तरी फक्त साडे नऊचीच पत्रकार परिषद घेऊन उपयोगाचा नाही आता अजून आमची मतं वाढवायची असतील तर साडेनऊ साडेबारा तीन म्हणजे जसं नऊ ते बारा पिक्चर असतो बारा ते तीन असतो तसं दर म्हणजे दिवसात ना तीन चार वेळा त्यांनी पत्रकार जर परिषद घेतली तर पर अनेक महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे डिपॉझिट जाऊ शकतात तर माझी त्यांना तुमच्या पत्रकारच्या माध्यमातून विनंती आहे की टायमिंग देखील बदलावं सकाळीच सुरू करावं जेणेकरून सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्हाला प्रचार करावा लागणार नाही त्यांच्या अशा घाण्याऱ्या वक्तव्यामुळे जनतेला देखील कळेल की विरोधक काय दर्जाचे आहेत आणि आमच्या मतामध्ये भर पडेल आमचा प्रचार मानला जातो तर शिवसेना रत्नागिरी शिवसेनेच्या जागा बघितल्यानंतर तुम्ही नक्की माझं कौतुक कराल एकंदरीत विधानसभा समोर येते त्याच्यावरती रामदास केली गर्ज हायर केलेला आहे मी स्पष्टपणानं सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सव्वीस तर माननीय मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झालेली आहे याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही नातेवाईकांच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत परंतु एकच विनंती भाईना देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहे भाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदेसाहेबांशी बोलू शकतात त्याच्यामुळं तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं असतं तर ठीक आहे अजून तिकिटाची चर्चा पण नाही गुहागर कोणाला सोडायचं आहे कोणाला घ्यायचं आहे ह्याच्यावर देखील चर्चा नाही विपुल कदमानी बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली याचा अर्थ एबी फॉर्म त्यांना मिळाला असं होत नाही पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठेही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतलेला नाही स्पष्ट साहेबांची माझ्याशी चर्चा झालेली आहे खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल परंतु भाईनी देखील या सगळ्या गोष्टीची चर्चा शिंदे साहेबांवर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता